लोकसभा निवडणुकीसाठी मतदानाची टक्केवारी कमी होत असल्याचे दिसून आल्याने ही टक्केवारी वाढवण्यासाठी शासनाने विविध उपक्रम राबवले आहेत. सर्वात जास्त मतदान होणाऱ्या ग्रामपंचायतींना जिल्हा प्रशासनाच्या वतीने गौरव चिन्ह, प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आली असून मतदारांनी जास्तीत जास्त मतदान करण्याचे आवाहन नांदगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप दळवी यांना सोशल मीडियाद्वारे केले आहे. लोकशाहीने दिलेल्या अधिकाराचा प्रत्येक मतदाराने वापर करणे आवश्यक आहे. देशाची लोकशाही बळकट व्हावी व योग्य उमेदवाराची निवड व्हावी यासाठी सर्वांनी मतदान करणे अपेक्षित आहे. उज्ज्वल भारताची स्वप्न पूर्ण करण्यासाठी व आपला आवाज संसदेत पाठवण्यासाठी योग्य व्यक्तीची निवड करा. आपल्या कुटुंबातील सर्व मतदारांनी उद्या 20 मे 2024 रोजी सोमवारी सकाळी 7:30 वाजेपासून 5:30 वाजेपर्यंत आपले आधार कार्ड, मतदान कार्ड घेऊन आपल्या मतदान केंद्रावर उपस्थित राहून मतदान करावे व राष्ट्रीय उत्साहात सहभागी व्हावे. सर्वात जास्त मतदान होणाऱ्या ग्रामपंचायतींना जिल्हा प्रशासनाच्या वतीने गौरवचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात येणार असल्याची माहिती देखील नांदगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप दळवी यांनी दिली आहे. लोकशाहीला मजबूत करण्यासाठी सर्वांनी मतदान करणे गरजेचे आहे. ग्रामपंचायत निवडणुकीप्रमाणे लोकसभा निवडणूकही जास्तीत जास्त मतदान करून घ्यावे. 75% पेक्षा जास्त मतदान करणाऱ्या ग्रामपंचायतींना सुजाण मतदार, समृद्ध लोकशाही गौरवणे सन्मान केला जाणार आहे, असेही गटविकास अधिकारी संदीप दळवी यांनी म्हटले आहे. MCN news मराठीकरिता मुक्ताराम बागल, नांदगाव.